स्पेनमधील भाजप कार्यकर्त्यांकडून काश्मीरमधील पहलगाम इथं हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध काश्मीरमधील पहलगाम इथं हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा संपूर्ण भारतभर निषेध करून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत असताना स्पेनमधील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तान मुर्दाबाद भारत माता की जय अशा घोषणा देत या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध केलाय बावीस एप्रिल रोजी काश्मीर मधील पहलगाम इथं आतंकवाद्यांनी हिंदू पर्यटकांवर भॅड हल्ला करून धर्म विचारून गोळीबार केला यामध्ये आतापर्यंत पेनच्या भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयात जाहीर निषेध करण्यात आला यावेळी भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे भाजप पेन तालुका अध्यक्ष संजय डंगर भाजपा पेन तालुका अध्यक्ष विजय पाटील परशुराम पाटील दिनेश पाटील मुरलीधर भोईर स्वप्नील पाटील अमित पाटील आर बी पाटील आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी काश्मीरमधील पहलगाम इथं हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या तसेच आपला देश म्हणजे हिंदू राष्ट्र असून इथं जर कोणी आतंकवादी असा प्रकार करत असतील तर त्यांना शासन नक्कीच धडा शिकवणार असल्याचं सांगितलं सांगितलंय काश्मीरमध्ये झालेल्या या भ्याड हल्ल्याचा डी बी पाटील संजय डंगर यांच्यासह उपस्थित सर्वांनी जाहीर निषेध केलाय धन्यवाद आज भारतीय जनता पार्टी बेलमध्ये आपण जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यामध्ये जे आपल्या देशातील हिंदू पर्यटकांची जी निर्मूण हत्या झालेली आहे आणि जे पर्यटक शहीद झालेले आहेत या शहीदांना श्रद्धांजली आणि आतंकवाद्यांनी केलेलं अतिशय मोठ्या हल्ल्याने जे निरापराध लोकं जी मारली गेली अशा या आतंकवाद्यांचं नीच लोकांचं त्यांचं निषेध करण्यासाठी आज आपण इथे पार्टी ऑफिस इथे आपण सगळेजण जमलेलं आहोत हिंदू आणि विषय मानले जातात वेळेला काही लोक आपल्याला विरोध करत असतात त्या ठिकाणी त्यांचे शेतम असतात मला या ठिकाणी सांगायचे की अशा या ठिकाणी निषेध करतोय परंतु जे जे काय भारतात राहणार आहेत त्यांनी भारतीयत्व स्वीकारलं पाहिजे भारताच्या नागरिकत्वप्रमाणे राहिला पाहिजे कुठल्या तरी एका समाजाचा त्या ठिकाणी पिंडोरा आपला पिंडवता त्या ठिकाणी आपण सुद्धा व्हायची विविध वेळ आलेली आहे कारण एक लक्षात घ्या ज्या राष्ट्रामध्ये आयसिलेशे लोक पिंजू राहतात ते हिंदू राष्ट्रच आहे आणि त्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा प्रकारचे जे काय आता भॅड आला आलाय आहे त्या भ्याड हल्ल्याचं उत्तर पाकिस्तानवरती त्या ठिकाणी भारत सरकारने कारवाई करून पाकिस्तानला या जगाच्या नकाशावर पूर्णपणे ओपन करण्याची आधी या ठिकाणी करत आहे सांगतो की त्या ठिकाणी आमच्या दोन काही नागरिक दुर्दैवीत्या बळी पडले पनवेल मध्ये नागरिक दुर्दैवीत्या बाळी पडले मला त्या सगळ्यांच्याबद्दल आस्त्या माझ्या दिसतात माझ्या श्रद्धा आपण सगळं वाहतोय परंतु हे श्रद्धा नंतर ठोस कारवाई त्या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि जशाच तसं उत्तर द्यायची वेळ कपिल भाऊ आता आलेली आहे आणि आपण सुद्धा आपण या डेटमध्ये असो किंवा या रायगड जिल्ह्यामध्ये वावरत असताना सगळ्यांना सांगितलं गेलं पाहिजे की निश्चितपणे आपल्या देशामध्ये आपला कायदा आपलं राज्य आहे या दृष्टिकोनातून आपण राहायला पाहिजे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये आणि दीपिकाने सांगितले की ज्या प्रकारे आपण व्यवहार करतो त्याप्रमाणे ते लोक व्यवहार करत नाही काश्मीरमध्ये गेल्यानंतर भीतीचं वातावरण जे आहे ते वाटतं मग अशा लोकांना ठेचायची गरज आहे आणि निश्चितपणे सगळ्या ज्या माध्यमातून सांगते की येत्या काळामध्ये आपले कडकर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत आणि अमित शाह हे ज्याप्रमाणे सर्जिकल स्ट्राईक त्याप्रमाणे त्यांची ठिकाणं उद्ध्वस्त करण्याचं जे काही काम करतात ते निश्चितपणे होईल आणि या सगळ्या अतिरेक्यांना येत्या काळामध्ये भारतातून नायनाट होईल असे या ठिकाणी आशा बाळगतो आणि पूर्णपणे जे काय मृतक आहेत त्यांच्याबद्दल श्रद्धांजली बाळगतो त्यांच्याबद्दल आदर बाळगतो व त्यांच्या सर्व परिवाराला ईश्वर ताकद देव एवढी इच्छा पाहतपर्यंत जय जय महाराष्ट्र काश्मीरमध्ये आपल्या हिंदू पर्यटकांवरती जो काही हैर हल्ला झाला त्याचा आम्ही सर्वजण आज कठोर शब्दामध्ये निषेध करतो आहे खरं तर केंद्र सरकारच्या स्तरावर सुद्धा कालच्या ह्या हल्ल्याचा अत्यंत कडक शब्दामध्ये आणि अत्यंत कठोर कारवाई करून निषेध व्यक्त केला जातो आहे वेगवेगळे कायदे करून आता जो काही पाण्याचा जो प्रश्न आहे तो सुद्धा रद्द करण्यात येत आहे बॉर्डर बंद करण्यात येत आहे पाकिस्तानी नागरिकांना येथून जाण्याचा आदेश केलेले आहेत पाकिस्तान दूतावासातील अधिकाऱ्यांना येथून जाण्याचे आदेश केलेले आहेत पण तुम्ही निषेधाच्या माध्यमातून इतकंच सांगेन पहिला मुद्दा माझा असेल की जर काही आमच्या हिंदू बांधवांवरती ठिकठिकाणी अशा प्रकारचे जर हल्ले होणार असतील आणि आमच्या इथील मुस्लिमांना जर त्याची कदर नसेल तर मी पहिला असा मुद्दा म्हणे की आपण पहिल्यांदा सर्वांनी असं ठरवूया की कोणतीही वस्तू खरेदी करताना मुस्लिम व्यापाऱ्याकडनं न करताना आपल्या हिंदू व्यापाऱ्याकडनंच वस्तू खरेदी करावी त्याशिवाय अनेक गोष्टी ज्या आहेत आपण सहज स्वीकारतो की हिंदू मुस्लिम भाई भाई वगैरे तर जर काय इतर देश आणि इतर जर धर्म जर स्वीकारायला चालू असतील तर आपणच काय मंदनं पाळायची कारण पाहालगावमध्ये